नमस्कार, मी परमेश्वर भोसले, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा karajgaon, तालुका lohara, जिल्हा धाराशिव. मुख्याध्यापक या नात्याने मी आपणास सांगू इच्छितो की grampanchayat karajgaonने आतापर्यंत शाळेला भरीव निधी उपलब्ध करून दिलेला आहे. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आतापर्यंत शाळेला नवीन स्वच्छतागृह उपलब्ध झालेला आहे. याशिवाय वर्गखोल्याची दुरुस्ती ग्रामपंचायतीने करून दिलेली आहे. कम्प्युटर, प्रिंटर दिल्यामुळे शाळेच्या गुणवत्तेमध्ये भरच पडलेली आहे. मुलांच्या शारीरिक विकासासाठी खेळाचं मैदान स्वच्छ करणे, याशिवाय खेळाचं साहित्यसुद्धा ग्रामपंचायतीने उपलब्ध करून दिलेले आहे. प्रोजेक्टर दिल्यामुळं जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना याचा फायदा करून घेता आलेला आहे आणि शाळा डिजिटल बनवण्यामध्ये प्रोजेक्टरसोबतच प्रत्येक वर्गामध्ये लावलेली TV ही सुद्धा अतिशय महत्त्वाची भूमिका पार पाडत आहे. आणि अशा विविध माध्यमातून ग्रामपंचायतीने आतापर्यंत शाळेला भरीव मदत केलेली आहे आणि आशा आहे की यापुढेही grampanchayat कार्यालय karajgaon आपल्या शाळेच्या विकासामध्ये, पर्यायाने गावाच्या विकासामध्ये मोलाचा वाटा उचलेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.